आपल्याकडे जेव्हा काही सणवार असतात, मोठमोठे फंक्शन असतात किंवा लग्न सराई असते, तेव्हा आपण सर्वजण खूप सारी शॉपिंग करतो आणि त्या शॉपिंगमध्ये मेन मोटो काय असतो की खूप हेवी Collection परचेस करायचं, कारण की आपल्या सर्वांना खूप सुंदर दिसायचं असतं त्या फंक्शनमध्ये. त्यात आपण काय करतो की खूप हेवी साडीज विकत घेतो. साड्या झाल्या, त्यानंतर ड्रेस झाले, थ्री पीस ड्रेस झाले, टू पीस ड्रेस झाले, खूप छान छान आपण पर्चेसिंग करत असतो. परंतु आपण डेली वेअरमध्ये ते Collection कधी घालतो का? एकदा ते Collection घेतल्यानंतर पडून राहतं ते, नंतर आपण ते कधीच घालत नाही. तर असा प्रॉब्लेम तुमचा पण असेल तर तुमच्यासाठी एक सोल्युशन आहे, कारण की डेली वेअरमध्ये खूप छान सुंदर अशा प्रिंटेड साड्या तुम्ही घालू शकतात आणि प्रिंटेड साड्या बाराही महिने जे आहेत ना ते वेअर केल्या जाणाऱ्या साड्या आहेत. आणि प्रिंटेडचं Collection म्हटलं तर दुकानदारांचं फेवरेट Collection असतं, कारण की हा व्हिडिओ बेसिकली सर्व दुकानदार बघत असतात. मोठे मोठे ज्यांचे शोरूम आहे, होलसेलर आहे, जे लोकांचे बुटीक आहेत किंवा ज्या लोकांना घरून बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण की आज तुमच्यासाठी प्रिंटेड साड्यांचं Collection घेऊन आलेली आहे, ज्यात तुम्हाला फॅब्रिक मिळणार आहे सिल्कचं Collection. आणि हे Collection असं असणार आहे ना जे एव्हरीडे मध्ये तुम्ही वेअर करू शकता, डे टू डे लाईफमध्ये तुम्ही हे रोज Collection वेअर करू शकतात. आणि हे Collection असं आहे ना की जे आपल्या महिलांना किंवा मैत्रिणींना सर्वांना हे Collection आवडणार आहे आणि मुलींना सुद्धा हे Collection खास करून आवडणार आहे, कारण की आजकाल मुली डेली बेसिसवरती साड्या घालणं सुद्धा प्रेफर करतात. ऑफिसेसमध्ये सुद्धा मस्त लाईट वेट Collection घालून जातात आणि हे तेच Collection आहे जे त्यांना आवडतं. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे. फॅब्रिकची गोष्ट करू, फॅब्रिक बद्दल बोलायचं म्हटलं तर फॅब्रिक असणार आहे सिल्क. सिल्कच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला या सर्व प्रकारच्या साड्या अवेलेबल होणार आहेत, ज्यात तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे फोटोजची हार्ड कॉपी मिळणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही, ही जी साडी आहे ना सेम साडी सेम आहे आणि फोटो सेम तुम्हाला मिळून जाणार आहे की ही साडी नेसल्यानंतर कशी दिसणार आहे, तुम्हाला याची प्रॉपरली आयडिया मिळून जाणार आहे. आणि फोटोची फक्त हार्ड कॉपी नव्हे तर तुम्हाला सॉफ्ट कॉपी सुद्धा मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला मॉडेलिंग शूटचे सर्व प्रकारचे व्हिडिओ सुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या सर्व प्रकारच्या साड्या विकण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. इझिली तुम्ही हे सर्व Collection घर बसल्या सेल करू शकता. आता घर बसल्या कसं सेल करणार? व्हॉट्सअपच्या माध्यमातून भरपूर सोशल मीडियाचा तुम्ही वापर करू शकता. सोशल मीडियाचा जमाना आहे तर हे सर्व Collection तुम्ही घर बसल्या सेल करू शकतात. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगते, घर बसल्या पर्चेसिंग सुद्धा करू शकतात. अशा प्रकारचं Collection घर बसल्या तुम्ही मागवू शकतात. कसं? व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून. व्हिडिओ कॉलची आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याच्या थ्रू हे सर्व Collection तुम्ही मागवू शकतात. आता व्हिडिओ कॉलमध्ये बघितल्यानंतर तुम्ही तुमची ऑर्डर प्लेस करू शकतात, बरोबर. तर Collection बघा, इथे बघू शकतात की सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे.
खाली जर तुम्ही बघणार तर खाली बॉटमच्या भागामध्ये तुम्हाला पदरमध्ये अशा पद्धतीचे टेसल्स अवेलेबल होणार आहेत. आणि प्रिंटची गोष्ट करू तर कॉन्ट्रास्टच्या कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला कलर कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. आणि प्रिंट जी आहे ती खूप सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे. थोडं तुम्ही याला फ्लावर प्रिंट, कलमकारी प्रिंट सुद्धा म्हणू शकतात. आणि हे बघा, याचे जे आहे कलर ऑप्शन्स हे राहिले, हे याचे कलर ऑप्शन्स आहेत. कलर ऑप्शन सुद्धा खूप सिम्पल, सोबर, डिसेंट असे आहेत. आणि ही साडी नेसल्यानंतर खूप कम्फर् कम्फर्टेबल असणार आहे. अशा पद्धतीची ही साडी आहे. कारण की स्त्रियांना काय हवं असतं साडी नेसल्यानंतर? कम्फर्ट. कम्फर्ट ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. साडी नेसल्यानंतर कम्फर्टेबल वाटत नसेल ना तर ती कोणीही घेणार नाही आणि नेसली सुद्धा जाणार नाही. ती साडी कपाटातच पडून राहणार. अशा पद्धतीच्या साड्या कोणालाच आवडत नाही. तुम्ही जर दुकानदार असणार तर तुमच्यासाठी हे Collection खूप छान असणार आहे, कारण की हे Collection ठेवताच लगेच विकलं जाणार हे असं Collection आहे. बघू शकता तुम्ही, यात जे आहे तुम्हाला टोन टू टोन मध्ये हे जे आहे पूर्ण साडी मिळणार आहे. यात तुम्हाला कोणताही कॉन्ट्रास्ट नाही मिळणार, परंतु फॅब्रिक सेम असणार आहे. सिल्कचं फॅब्रिक मिळणार आहे तुम्हाला. आणि प्रिंट बघू शकता, खूप सुंदर अशी मस्त प्रिंट तुम्हाला मिळून जाणार आहे. हे सर्व Collection लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट, सारोली, सुरत, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण कधी पण येण्याचा प्लॅन जर बनत असेल तर प्लॅन नक्की बनवा, एकदा नक्की व्हिजिट करा. आणि इथे आल्यानंतर जे आहे ना तुम्हाला या व्यतिरिक्त खूप जास्त डिझाईन बघायला मिळणार आहे, पॅटर्न बघायला मिळणार आहे आणि आपल्याकडे क्वालिटी जी आहे ना एक नंबर क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. आणि हे सर्व Collection इथे आल्यानंतर पारखून निरखून बघून जेव्हा तुम्ही पर्चेसिंग करतात त्याची मजाच वेगळी असते. त्यामुळे एकदा तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट केलीच पाहिजे. हे बघा, नेक्स्ट जे आहे डिझाईन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे असणार आहे, ज्यात तुम्हाला पिंक आणि थोडं व्हाईटचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. बेस फॅब्रिकची गोष्ट करू तर बेसच्या फॅब्रिकचा कलर थोडा ग्रे मध्ये येणार आहे आणि यात तुम्ही बघणार तर व्हाईटचं जे आहे तुम्हाला प्रिंट मिळून जाणार आहे. इथे सेम तुम्ही बघू शकता की जे बेस फॅब्रिकचा कलर जो आहे पिंक आहे आणि इथे बघू शकता प्रिंटचा कलर जो आहे वेगळा आहे. आणि प्रिंट जे आहे ना ती मस्त सिम्पल सोबर अशी मस्त डिसेंट तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. साडी नेसल्यानंतर सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. आणि हे राहिले याचे कलर कॉम्बिनेशन, हे बघू शकता तुम्ही. ही सेम साडी जी आहे तुम्हाला या कलर कॉम्बिनेशन सोबत मिळणार आहे. हा पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर असा चार कलरचा सेट सुद्धा तुम्ही घर बसल्या मागवू शकतात आणि कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराच्या इन्व्हेस्टमेंट सोबत हे सर्व Collection परचेस करू शकतात. तर वाट कसली बघताय तुम्ही, कधी येताय सुरत? कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणतं Collection बघायचंय ते सुद्धा मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं, ते करायचं विसरू नका. भेटूयात नवीन Collection सोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.